श्रेयस कुडाळकर.
अरे श्रेयस! कोणा कुडाळकर, कोणा?
दयानंद कुडाळकर.
दया, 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 कुडाळकर. सोम्या झोपला का बघ त्यो सोम्या.
ए, शिंगाडे, चला, शिंगाडे, चला. पहिली फायनल आहे, 35 किलो फायनल.
अक्षर. ओ, अक्षर.
ए, काय नाव तुझं बा?
सेंटरला ये, सेंटरला.
पिटेकर, पिटेकर कोण आहे?
ए, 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 मध्ये आहे. ए, थांब एक मिनिट.
ए, पिटेकर कोण आहे?
सतरालेच ना? 17ला किती वय, वजन किती? 92.
दोनला.
Final, final. हो. ए, ते उडून चाललं.
ए.
अरे, स्कोर कोण घ्याले?
ए, गाफील राहू नको सोर्या. गाफील राहायचं नाही. हा, लक्ष देऊन, लक्ष देऊन. हा, बरोबर आहे. काय नाही, काय नाही, लक्ष द्यायचं पुढे. हा, चल पुढे, पुढे चल. निघला, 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 निघला. सोडाय नाही गोटा. सोडाय नाही, सोडाय नाही, सोडाय नाही. हा.
हा.
सोडाय नाही, सोडाय नाही. हा, फिट बस, फिट बस, फिट बस. हा, स्कोर दिलाय, फिट बस खाली. फिट बस. हा. लगेच लागू नको, तिच्या आट्यावर काम कर. तू लागू नको, हा, त्याच्या आट्यावर काम करायचं. हा, काय नाही. बरोबर लक्ष दे पुढे.
अक्षय चौगुले, सम्राट देशिंगे. अक्षय चौगुले, सम्राट
त्याच्या आट्यावर काम करायचं आपण. अटॅक मारायचं नाही. बरोबर आहे. हा, बरोबर आहे. हा, आता, हा, किमी वड खाली.
वड.
सरळ, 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 सरळ.
दयानंद कुडाळकर.
फिरकी.
हा, बसले, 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 प्रयत्न कर. मानवरती, मानवरती. मार, मार, बसतोय, बसतोय, बसला, बसला, सोर्या, बसलाय. दे, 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 दे. बसला. मार.
सोर्या चित्तर. सोर्या चित्तर. परत, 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 सोर्या, सोर्या, परत, परत, परत. मार, मार, मार. चल, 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 चल. चल, सोर्या, सोर्या, चल. मार, मार, मार.
सरळ सरळ सरळ. ए सोर्या, ए अटॅक माराय, लक्ष द्यायचं, लक्ष द्यायचं, अटॅक माराय नाही. ए पुढे लक्ष दे, काय करत नाही. हा बरोबर आहे.
ए, काय करत नाही ग?
हा लक्ष दे पुढे, पुढे लक्ष द्यायचं फक्त. हा बरोबर आहे, काय करत नाही. शाबास शाबास.
काय करत नाही, चल.
हा लक्ष द्यायचं, लक्ष द्यायचं, काय नाही.
द्यायचं पुढं.
स्वराजने मारणार, हात धरलाय. हा बरोबर आहे.
हा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ए, काय करत नाही गे?
हा काय नाही, काय नाही, काय नाही, लक्ष दे. हा झाले, शाबास, बरोबर आहे.
हा.
ये इकडे.
गोविंदा हायस्कूल श्रेयस टोंबे.
बरोबर आहे. हा असं आता काय करायचं नाही, श्वास मोठा दे. ए, तिकडे व्हिडिओ कर.
14 वर्षाखाली.
लक्ष दे खाली.
ए, खाली लक्ष दे.
हा बरोबर आहे, काय नाही, काय नाही, आपण अटॅक माराय नाही, त्याच्या अटॅक काम.
ए,
हा, धर, खेमी खेमी धर, खेमी धर, वर खाली, खाली वर, वर खाली.
वर खाली.
बरोबर आहे. हा काय नाही, काय नाही, बरोबर आहे. हात काढून घेतो, उभा उभा राहा, मागणं मागणं उभा राहा. हा बरोबर आहे, काय करायचं नाही आपण, काय करायचं नाही, त्याच्या अटॅकवर काम करायचं आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, काय नाही, बरोबर आहे. हा हा बरोबर आहे, मागणं उभा राहा, मागणं उभा राहा स्वराज. हा बरोबर आहे, लक्ष दे. हा ए बरोबर आहे स्वराज. हा लक्ष दे खाली, खिमील धरायला आल्यावर लक्ष दे खाली, काय नाही, भेंडाळे दे. हा ए भेंडाळे. हा काय नाही, काय नाही, खाली येते मध्ये आता खाली येणार सर, परत ठोका टाकायला.
ए, वाकून घे, दमले ते.
हा बरोबर आहे, चल. ए काय नाही, ए. ए,
ए, जा पाठीवर, जा पाठीवर.
बरोबर आहे. ए मारायला ऍक्शन कर, ए काय करू नको, ऍक्शन ऍक्शन ऍक्शन.
सोर्या,
हा ऍक्शन कर, ऍक्शन. हा बरोबर आहे, ऍक्शन कर.
तो गेला बघ.
बरोबर आहे. हा ए लक्ष दे खाली. हा अटॅक माराय ना आपण, खाली लक्ष दे. हा बरोबर आहे, काय नाही, येते खाली मध्ये. हा बरोबर आहे, बरोबर आहे, काय नाही, काय करत नाही ते.
काय करत नाही
बरोबर आहे, अशी कुस्ती काय कराय नाही, खाली लक्ष दे. हा सर, सर वॉर्निंगला पॉईंट दे, कॉस्ट्यूम पॉईंट. हो सर, कॉस्ट्यूम पॉईंट द्या, वॉर्निंग दिल्या. हा खाली लक्ष दे, काय नाही, काय करत नाही तो, तू पण रागान खेळ. हा काय नाही, काय नाही. हा लेफ्ट. ए.
ए, ए, खडाव, खडाव, खडाव. डिफेन्स कर, डिफेन्स कर.
ए, सुरू, सुरू, सुरू. डिफेन्स. हा काय नाही, काय नाही.
ए, काय नाही.
ए, जाऊ नको.
ओपन.
ए, डिफेन्स, जाऊ नको.
ओपन.
जाऊ नको.
ओपन. काय नाही, काय नाही. ए सोमराज, ए, इकडे बघ बा. ए, खाली खाली लक्ष दे.
लांब राहून घे.
हा, काय नाही, काय नाही.
लांब राहून घे, सोर्या.
खाली दे, लक्ष दे खाली. हा, काय नाही. हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. खाली लक्ष दे. काय नाही परत. ए, मागणं होत.
उभा राहा, उभा राहा, मागणं.
झाले, झाले, टायमिंग संपली.
ए, मागणं उभा राहा.
विश्वजित शिनगारे.